नमस्कार मित्रांनो, बघा आजच्या या व्हिडिओमध्ये आपला रीडिंग मास्टरचा Day 6 चालू होणार आहे. ओके, बघा आजचे शब्द काय आहेत ते. आजचा शब्द आहे इन. ओके, आता बघा इनने शब्द कसे तयार होतात ते. ब इन बिन, ड इन डीन, फ इन फिन. ओके, तुम्ही असंही वाचू शकता, ब ई न बिन किंवा ब इन बिन. ओके, बिन, डीन आणि फिन. क इन किन, म इन मीन, व इन विन, र इन रिन. ओके, किन, मीन, विन आणि रिन. ट इन टिन, य इन यिन, प इन पिन. टिन, यिन आणि पिन. नेक्स्ट शब्द बघू. आता हा आहे ई प. ओके, ड ई प डीप किंवा ड इप डीप. ह ई प हिप किंवा ह इप हिप. क इप कीप, ल इप लिप, न इप निप, व इप विप किंवा व्हिप, झ इप झिप, ट इप टिप, र इप rip. Okay, dip, hip, keep, lip, nip, whip, zip, tip आणि रिप. नेक्स्ट आहे ई ट. ओके, बघा न it NEET, ब it bit, व it wheat, ल it lit, क it kit, ह it hit, फ it fit, स it sit, प it पीट, न it नीट आणि व it वीट. आता बघा माझ्यासोबत तुम्ही बोलायचं आहे, ठीक आहे. Knit, bit, wit, lit, kit, hit, fit, sit, pit, neat आणि वीट.
व is वीज, ह is his, क इज इथे किस असा उच्चार होईल, म is miss. Okay, कुठे इज आणि कुठे इज हा डिफरन्स लक्षात राहू द्या. वीज हिज, पण इथे किस आणि मिस. ओके, आता सेंटेन्स बघूया. The bin has a red lid. Dean saw a big fin. The bin has a red lid. Dean saw a big fin. His kin won the tin cup. His kin won the tin cup. Rin put a pin on the hat. Kip did a flip and hit his hip. Zip up your kit bag. The tin can. हे सेंटेन्स चुकलेलं आहे. Okay, the dog bit the nip. The dog bit the nip. The fin is red. तर मित्रांनो, आजसाठी एवढे शब्द. ओके, तुम्ही ते पुन्हा पुन्हा वाचायचे आणि उच्चार काढायचा आहे. Okay, thank you.